दरम्यान ABP माझाचे प्रतिनिधी वैभव परब यांनी याच विषयासंदर्भात माजी पोलीस महासंचालक pravin dixit यांच्याशी संवाद साधला. काय म्हणतायत ते पाहूया.
महाराष्ट्रात पोलिसांवरचे हल्ले थांबायचं काही नावच घेत नाहीये. ट्रॅफिक कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या निधनानंतर हल्ले अधिकच वाढताना दिसत आहेत. या संपूर्ण हल्ल्यांविषयी बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी महासंचालक pravin dixit साहेब. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय. सर, महाराष्ट्रात पोलिसांवर वारंवार हल्ले होत आहेत, सतत हल्ले होत आहेत, या हल्ल्यांकडे तुम्ही कसं बघताय?
या हल्ल्यांमध्ये एक तर मुख्य असं आहे की पोलीस हे काही स्वतःच्या वैयक्तिक कुठल्याही गोष्टीसाठी एखादा नियम अंमलबजावणी करा असं सांगत नसतात. मग तो कदाचित एखाद्या नो एंट्रीमधून येणारं वाहन असेल त्याला थांबवायचं असेल, किंवा एखाद्या वाहनाने सिग्नल तोडलेला असेल, किंवा गणपती बंदोबस्ताच्या वेळेला काही त्यांनी दिलेल्या सूचना असतील, जसं काही ठिकाणी लाऊडस्पीकर वाजलेला असतो, तो लाऊडस्पीकर थांबवायला सांगितला जातो. तर ह्या ज्या सगळ्या सूचना आहेत ह्या शासनाच्या वतीने त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून पोलीस नागरिकांना विनंती करत असतात. आणि ज्यावेळेला त्या विनंतीचा अवहेर होतो किंवा विनंती मान्य केली जात नाही त्यावेळेला अपेक्षा अशी असते की पोलिसांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जो काही गुन्हा घडत असेल तो होणार नाही यासाठी प्रयत्न करावा. आता ही जी प्रवृत्ती आहे की असं सांगणाऱ्या पोलिसांवरतीच हल्ला करायचा, हा म्हणजे प्रत्यक्ष शासनाच्या विरुद्ध किंवा कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांच्या विरुद्ध अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मग तो कुठलाही दर्जाचा अधिकारी असो, तो DCP असोत, ते सब इन्स्पेक्टर असोत किंवा कर्मचारी असोत, हे जर बरोबर असले आणि त्यांनी बरोबर एक कमीत कमी 2-3 जण जर बरोबर असले आणि त्या नुसते बरोबर असून उपयोग नाही, तर त्यातल्या शक्यतो प्रत्येकाजवळ, पण निदान प्रत्येकाजवळ जरी शक्य नाही झालं तरी त्यातल्या निदान एक दोघांजवळ शस्त्र पाहिजे, निदान एकाजवळ तरी वॉकीटॉकी पाहिजे, एकाजवळ तरी वाहन पाहिजे की ज्या योगे काही समजा जर खरोखर असा अनुचित प्रसंग घडलाच तर ताबडतोब आपल्याला अधिक मदत किंवा अधिक शस्त्र पुरवठा मागणी करता येऊ शकते आणि त्या गोष्टीला आपण स्वतःवरती कुठल्याही प्रकारचा खर्चटा न उठता आपण त्याला तोंड देऊ शकतो. पोलिसांनी सुद्धा एकट्या एकट्याने कुठेही ड्युटी करू नये, मग ते ट्रॅफिकची ड्युटी असो किंवा अन्य ड्युटी असो. ट्रॅफिकच्या कर्मचाऱ्यांना तर माझी विनंती ही राहील की आता नवीन टेक्नॉलॉजी चांगली उपलब्ध आहे. जर एखादं वाहन काही समजा गुन्हा करत असेल किंवा काही सिग्नल तोडत असेल तर आपल्या मोबाईलने आपण त्याचा फोटो काढू शकतो, व्हिडिओ काढू शकतो आणि त्याच्यावरती RTOकडून माहिती घेऊन नंतर कारवाई करू शकतो. अगदी त्याच वेळेला कारवाई करायला पाहिजे असं काही आवश्यकता नाही आहे.
साहेब, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण पाहिलं की हे होते माजी पोलीस महासंचालक pravin dixit यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. त्यातलं एक सांगायचं झालं तर ज्यावेळी पोलिसांना मारहाण होते त्यावेळी जे बघे असतात त्या बघ्यांची भूमिकाच खूप वादग्रस्त ठरते. जर अशा अनेक समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन जे पोलिसांना मारहाण करतात त्यांना जर रोखलं तर कुठेतरी पोलिसांवरचे हल्ले हे थांबण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन अजित कदमसह वैभव परब, ABP MAJHA, Mumbai.